नमस्कार मॅम, lokmatbhaktiमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
तुम्ही शास्त्रीय संगीत गायिका आहात आणि तशाच तुम्ही music therapist पण आहात. तर आज आपण तुमच्याकडून ह्याच विषयावर चर्चा करणार आहोत आणि समजून घेणार आहोत की musichealing आहे काय आणि त्याचा उपयोग, त्याचा वापर आपण कशा प्रकारे आपल्या आयुष्यात करून घेऊ शकतो. तर काय सांगाल तुम्ही की music therapy म्हणजे काय?
पहिली गोष्ट, थेरपी हा विषय म्हणजे आपण कुठल्याही औषधोपचार किंवा कुठल्याही सर्जरीशिवाय जी केली जाते ती म्हणजे ते उपचार घेतले जातात म्हणजे थेरपी. आणि मग त्यामध्ये music therapy की हा विषय असा आहे की कुठलं तरी विशिष्ट गाणं विशिष्ट सुरात विशिष्ट रागात ऐकणं म्हणजे music therapy. आणि त्यामधला आजचा आपला मुद्दामून आपण घेतलेला विषय की चक्रा music therapy. आपल्यामध्ये जी 7 चक्राज असतात, 7 सुरांच्या आधारे त्या 7 चक्रांमध्ये जे कनेक्शन होतं आणि त्याची जी स्पंदनं निर्माण होतात त्याचा आपल्याला उपयोग करून घेता येतो आपल्या आरोग्यासाठी, म्हणजे चक्रा music therapy.
तर असे किती चक्र आहेत आणि ते कसे त्यांचे म्हणजे काही प्रिन्सिपल्सवरती काम करतात, जरा काही आम्हाला एक्सप्लेन करू शकलात तर?
अशी 7 चक्र आपल्यामध्ये असतात आणि त्याचे पॉईंट्स आहेत मूलाधार चक्र, स्वाधिष्ठान चक्र, मणिपूर चक्र, अनाहत चक्र, विशुद्ध चक्र, आज्ञाचक्र आणि सहस्त्रार चक्र. तर हे जे पॉईंट्स आहेत आपल्या शरीरामध्ये, याचा आपल्या जे त्या पॉईंट्सवर आपल्या भारतीय शास्त्रीय संगीतातल्या रागांमधले जे स्वर आहेत, सारे गमपधनी, या स्वरांच्या उच्चाराने, या स्वरांच्या गायनाने त्या चक्रांवर परिणाम होऊ शकतो, असा हा विषय आहे. मग त्याच्यामध्ये नुसतं ते स्वर गायल्याने होतो का, किंवा ते कुठले स्वर आणि कुठल्या आमचे जसे स्केल असतात, म्हणजे पट्टी म्हणतो आपण त्याला शास्त्रीय संगीतातली, तर ती स्पेसिफिक अशी स्केल ठरवलेली आहे तरच त्याचा परिणाम साधतो. मग याचे उपचार म्हणून आता खूप त्याचा उपयोग सगळीकडे, म्हणजे ट्रेंडमध्ये आपण सध्याचं म्हणू की music therapy हा विषय आहे. कारण करोनाच्या काळानंतर तर या विषयाकडे खूप जास्ती वळलेत. कारण आपण बघितलं की ॲलोपॅथी किंवा कुठल्याही पॅथीज असू देत, तर त्याच्यामधला आयुर्वेदामध्ये संगीत हा विषय खूप पूर्वापार आहेच आहे. तर याप्रमाणे पंचतत्व आपल्यामध्येच असलेली आणि निसर्गातली, आणि त्याच्यामध्ये 3 प्रकृती, वातपित्त कफ प्रकृती आणि अध्यात्म, या सगळ्याची सांगड म्हणजे चक्रा music therapy आहे. कारण जसे हे 7 चक्र आहेत, 7 स्वर आहेत, त्याच्यावर बीजमंत्र याचा पण त्याचं उच्चारण आहे, ते कुठल्या पद्धतीने आणि कशा पद्धतीने केल्यामुळे आपली ती चक्रा बॅलन्स होतात, या सगळ्याचा परिणाम साधणारं म्हणजे चक्रा म्युझिक थेरपी.
मग आता हे म्युझिक थेरपी आपण म्हणतो आहे की म्युझिक हिलिंग, तर आता एखाद्याला गाणं येत नाही, गाणं गाता येत नाही, तरीसुद्धा ती व्यक्ती याचा उपभोग घेऊ शकते का?
नक्की घेऊ शकते. आता गाणं येत नाही हे असं आपण म्हणतो, पण आपण सहज गुणगुणत असतो, घरामध्ये गुणगुणत असतो किंवा अगदी कारमध्ये बसलो तरी पटकन आपण 5 मिनिटाच्या अंतरावर जायचं असलं तरीसुद्धा सहज एखादं चॅनल, रेडिओ चॅनल लावतो किंवा गाणं आपल्याला आवडणारं लावतो.
हो.
म्हणजे इतकं संगीत आपल्या सतत सातत्याने बरोबर असतं. त्यामुळे संगीत येणं, आपण अगदी सहज बाथरूम सिंगर आहे मी काही गात नाही, पण म्हणजे सहज आपण गुणगुणतो.
हं.
तर गाणं हे इतक्या आपल्याजवळ आहे की ते येत असण्याची काही आवश्यकताच नाही आहे. इतकं ते परिणाम साधतं. फक्त त्यामध्ये आपल्याला थेरपी म्हणून हा जो विषय आपण बघतो आहोत, तर त्यामध्ये आपल्याला फक्त त्याचा अवेअरनेस आणायचा आहे.
हं.
म्हणजे हे जे मी ऐकते याचा मला उपयोग कसा करून घ्यायचा आहे हे जर शिकलं, मग यामध्ये शिकण्याचे दोन प्रकार आहेत की तुम्ही चक्रा हिलिंग हे करून घेऊ शकता एखाद्या समस्येवर, तुमच्या शारीरिक असू देत, मानसिक असू देत, त्याच्यावर तुम्ही परिणाम करून घेऊ शकता त्या थेरपीचा. आणि एक असं आहे की ते तुम्ही शिकू शकता. चक्रा music कोर्स आहे, ते त्याचा तुम्ही कोर्स करून हे सेल्फ हिलिंगसाठी आणि इतरांसाठी पण त्याचा उपयोग तुम्ही घरातल्या लोकांसाठी करून घेऊ शकता. असे दोन प्रकारांनी तुम्ही चक्रा music थेरपीचा उपयोग करून घेऊ शकता. तर याच्यामध्ये इतक्या सहजतेने आपल्याला तो गाणं हा विषय आपल्या आयुष्यात असतो. पण लहानपणापासून बालगीतं याच्यामधून पण आपल्याला शिकवलंच जातं.
हं.
मग त्या बालगीतांमधून काही आपल्याला सुरुवातीच्या काही शिकवण्यासाठी म्हणून त्या गीताचा वापर केला जातो. मग अशाप्रमाणेच आपल्या आयुष्यात सुरू होतं. आपण एकतर जन्माला येतो त्यावेळेला पण बाळ रडतं, ते पण सुरातच रडतं, की त्याच्यामध्ये प्रकार आहेत की आपण कर्कश आवाज किंवा अगदी हळू आवाज, तर हे सगळं काय आहे, तर हे व्हायब्रेशन्स आहेत. तर हा नाद आहे. मग हा या नादाची उत्पत्ती आहे म्हणजे त्याची स्पंदन आहेत. म्हणजे आपण बोलतो ही पण स्पंदनं आहेत. मग ही विशिष्ट स्वरामध्ये बोलणं म्हणजे ती म्युझिक थेरपीच होते ना. हा स्वर ठरतो कुठून, म्हणजे हा नाद येतो आणि तो स्वरामधून आपण त्याचा उपयोग करून घेतो असं आपण म्हणतोय. तर हा नाद, ही नादाची उत्पत्ती, पृथ्वी जशी सूर्याभोवती फिरते, तो जो नाद आहे तो म्हणजे कॉस्मिक एनर्जीचा नाद.
आणि त्या नादाची जेव्हा कंपन संख्या म्हणजे ती कंपनं जेव्हा मोजली गेली, त्याचं मोजमाप झालं, ते भारतीय शास्त्रीय संगीतातला पांढरी पाच हा स्वर आम्ही म्हणतो, म्हणजे त्याचे हर्ट्ज. मग हे हर्ट्ज हा जो नाद आहे हा ॲक्च्युली चक्रावर काम करतो. म्हणजे याच्यामध्ये चक्राच तुमचे तिथे बॅलन्स होतात. मग त्याच्याप्रमाणे ते हर्ट्ज आहेत की सा पांढरी पाचचा, मग त्याच्या अनुषंगाने रे, मग त्याच्यावरचं चक्र, मग त्याच्या अनुषंगाने ग, त्याच्यावरचं चक्र. तर याप्रमाणे चक्रा बॅलन्सिंगसाठी ते ते राग वापरले जातात, म्हणजे तो स्वर असलेले ते राग असतील. म्हणजे आम्ही त्यामध्ये भारतीय शास्त्रीय संगीतामध्ये म्हणतो की वादी स्वर त्या त्या रागाचा, तो वादी स्वर हा महत्त्वाचा स्वर ज्या रागामध्ये वापरला जातो तो त्या चक्राचा स्वर असतो. आणि म्हणून आपण जसं म्हणतो म्हणजे मूलाधारासाठी आम्ही म्हणतो श्याम कल्याण हा राग आहे, तर त्याचा सा हा वादी आहे म्हणून तो राग. मग हा एकच राग आहे का, तर असं नाही आहे, तर अनेक राग आहेत, पण त्यातले काही पर्टिक्युलर फ्रेजेस किंवा पर्टिक्युलर राग हे त्या त्या चक्राशी बॅलन्स करण्यासाठी वापरले जातात. मग त्यासाठी आपण बॅलन्सिंगसाठी हा जो नाद आहे, हा जो पृथ्वी म्हणजे कॉस्मिक एनर्जीचा आपण म्हणतो, एखाद दिवशी मला खूप छान वाटलं किंवा मनासारख्या माझ्या गोष्टी घडतायत असं आपण म्हणतो, तर मनासारख्या मग रोजच घडू शकतील का? तर नक्की घडू शकतात, कारण आपण कॉस्मिक एनर्जीशी त्या कंपनांशी मॅच जेव्हा होतो तेव्हा आपल्याला ते जे आपल्याला पाहिजे ते घडू शकतं. यामध्ये शंका अजिबात राहत नाही, कारण ती हे आपल्या पुराणांमध्ये म्हणजे वेदांमध्ये, उपनिषदांमध्ये याचा उल्लेख आहे. सामवेदांमध्ये जे स्वर वापरले गेलेत, त्या वेदांमध्ये स्वर वापरले गेलेत, म्हणजे एवढं पुराणांमध्ये याचा उल्लेख आहे, गुरुचरित्रामध्ये याचा उल्लेख आहे की तुम्ही संगीताद्वारे अध्यात्माकडे किंवा त्याच्यापर्यंत पोचण्याची तुमची शक्ती वाढते. तर एवढं संगीताचं महात्म्य आहे, पण त्याच्यातला जर अवेअरनेस राहिला तर तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी सोप्या आहेत. हिलिंग तुम्ही करून घेऊ शकता किंवा तुम्ही शिकून घेऊ शकता.
हं. हं.
म्हणजे आता योग किंवा प्राणायाम किंवा मेडिटेशन याचे क्लासेसना लोकं जातात, तसं music therapy हा कोर्स आहे की त्याच्यामध्ये इवन डिग्रीज पण आता आहेत की त्याच्यामधनं तुम्हाला हा परिणाम साधायचा कसा हे शिकू शकता.
हं. ओके. ओके. हं.
म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, मग याच्यामध्ये स्वर प्राणायाम आम्ही करून घेतो, योगासनं आहेत त्याच्या बॅकग्राऊंडला याला उपयुक्त असं संगीत लावतो.
हं. हं.
मग याच्यातून तुम्हाला उपयुक्त असं काय खाल्लं पाहिजे की तुमची चक्राज बॅलन्स राहतील.
हं.
बॅलन्स राहणं म्हणजेच काय आहे, तर आपण म्हणतो जरा नीट विचार करून बोल किंवा याच्यामध्ये नीट अर्थ समजून घे. तर यामध्ये काय आहे, आपण मूलाधारामुळे स्थिर होतो. मूलाधार चक्र तुमचं बॅलन्स असेल तर तुमच्यामध्ये स्थिरता येते. मग ती स्थिरता एकदा आली तर ती विचारांची असते. विचारांबरोबर आपण जे आपलं काम असेल त्यामध्ये स्थिरता येते. मग ती स्थिरता आली की बाकी सगळ्याच गोष्टींमध्ये स्थिरता यायला लागते. मग या स्थिरतेचं प्रमाण हे मूलाधार चक्राशी निगडीत आहे. म्हणजेच मग म्युझिक थेरपीचं काय, तर त्यातल्या सास्वराशी निगडीत आहे. मग त्याचा बीजमंत्र आहे लम, हा त्याचा बीजमंत्र आहे. मग त्या लमचं उच्चारण तुम्ही केलं तर तुम्हाला ते मूलाधार चक्र बॅलन्स होईल. पण मग ते स्पेसिफिक असं तुम्ही लम हा कसा म्हटला पाहिजे, त्याच्यासाठी श्वासाचे म्हणजे प्राणायामाचे तुम्ही कुठले प्रकार अवेअरनेसनी करायला पाहिजेत, या सगळ्या गोष्टी तुम्हाला म्युझिक थेरपीमध्ये, चक्रा म्युझिक थेरपीमध्ये आम्ही करून घेत असतो.